दिवाळीच्या सुट्टीत प्रवाशांची झालेली मोठी गर्दी आणि प्रभावी शेड्यूल राबवण्याच्या धोरणामुळे चंद्रपूर एस टी महामंडळ विभागाने यंदा विक्रमी उत्पन्नाची नोंद केली आहे. अठरा ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत विभागाने तब्बल दोनशे एकतीस शेड्यूल पूर्ण करून दहा लाख ऐंशी हजार किलोमीटरचा प्रवास केला असून पाच कोटी तेरा लाख ब्याण्णव हजार रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. मागील वर्षी याच काळात हे उत्पन्न चार कोटी सदुसष्ट लाख एकतीस हजार रुपये इतके होते. म्हणजेच यंदा सुमारे छेचाळीस लाख रुपयांची भर विभागाच्या खात्यात पडली आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीद जोपासत लालपरी धावते आहे. दिवाळीत सुट्ट्या असल्याने अनेकजण बाहेरगावी जाण्यास पसंती देत असतात. त्यामुळे बसफेऱ्यांमध्ये दिवाळीच्या काळात प्रचंड गर्दी असते. साधारणतः अठरा ऑक्टोबरला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. त्यामुळे पहाटेपासून तर संध्याकाळपर्यंतच्या बसमध्ये मोठी गर्दी दिसून आली. अठरा ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत चंद्रपूर विभागातील चारही आगारात प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या बारा दिवसांच्या काळात चंद्रपूर विभागाला तब्बल पाच कोटी तेरा लाख ब्याण्णव हजारांचे उत्पन्न मिळाले.